भारत जगातल्या मोठ्या भूखंड लाभलेल्या देशांपैकी एक देश. भारताचा नकाशाही तेवढाच मोठा. अगदी जेव्हापासून भूगोलाच्या पुस्तकाशी आपला संबंध आलेला असतो तेव्हापासून हा नकाशा आपल्या बघण्यात आणि अभ्यासात असतो. पण तुम्ही भारताचा नकाशा बघताना एका गोष्टीकडे लक्ष दिले आहे का? ती गोष्ट म्हणजे अनेकदा भारताच्या नकाशा बरोबरच श्रीलंकेचा देखील नकाशा दाखवला जातो. आता लॉजिक लावून जर तुम्ही असं म्हणत असाल श्रीलंका हा भारताचा एक भाग आहे, तर तसे नाही. नमस्कार, मी Gangadhar Gadade. श्रीलंका हा वेगळा देश आहे, भारताचा भाग नाही. पण जेव्हा भारताचा नकाशा दाखवला जातो तेव्हा बहुतेक वेळा श्रीलंकेलाही त्यात दाखवले जाते. यामागे काही कारणे आहेत. पहिले कारण म्हणजेच एक भौगोलिक जवळीक. श्रीलंका भारताच्या अगदी दक्षिणेला फक्त पाल्क सामुद्रधुनीच्या पलीकडे आहे. त्यामुळे नकाशा पूर्ण दाखवताना तो भाग रिकामा न दाखवता न ठेवता श्रीलंकेचाही दाखवला जातो, जेणेकरून भौगोलिक संदर्भ स्पष्ट होतो. दुसरे म्हणजेच ओळख व संदर्भ. अनेक शालेय, शैक्षणिक किंवा भौगोलिक नकाशांमध्ये भारत हा त्याच्या शेजारील देश दाखवले जातात. पाकिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, म्यानमार व श्रीलंका यामुळे संपूर्ण उपखंडाचा संदर्भ मिळतो. तिसरं म्हणजेच सांस्कृतिक व ऐतिहासिक संबंध. भारत आणि श्रीलंकेचे ऐतिहासिक, सांस्कृतिक व धार्मिक संबंध खूप जुने आहेत, म्हणून काही नकाशांमध्ये ते एकत्रित दाखवलेले दिसते. पण हे लक्षात ठेवा, श्रीलंका स्वतंत्र देश आहे. तो फक्त भारतीय उपखंड या व्यापक भौगोलिक क्षेत्रात दाखवला जातो, भारताच्या राजकीय नकाशात नाही. तुम्हाला मी उदाहरणार्थ भारताचा नकाशा, राजकीय नकाशा आणि भारतासोबतचा भौगोलिक नकाशा यातला फरक समजावून सांगतो. श्रीलंकेच्या भारताच्या नकाशात का दाखवतात याचा ऐतिहासिक संदर्भ मी सविस्तर देतो. पहिले म्हणजेच प्राचीन काळातील संबंध. रामायण काळ. हिंदू धर्मग्रंथ रामायणात श्रीलंकेचा उल्लेख लंका असा येतो. रावणाचे राज्य येथेच होते अशी आख्यायिका आहे. त्यामुळे भारत श्रीलंका हे संबंध हजारो वर्षांपूर्वीपासून जोडलेले आहेत. बौद्ध धर्माचा प्रसार. सम्राट अशोकाच्या काळात इसवी सन पूर्व तिसरे शतक त्याचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांनी बौद्ध धर्म श्रीलंकेत नेला. त्यामुळे धार्मिक सांस्कृतिक बंध मजबूत झाले. दुसरे म्हणजे मध्ययुगीन काळ. श्रीलंका व दक्षिण भारत यामध्ये व्यापार आणि युद्ध दोन्ही संबंध होते. चोळ साम्राज्य दहावे व अकरावे शतक काही काळासाठी श्रीलंकेवर राज्यही करत होते. त्यामुळे दोन्ही देशांचा इतिहास परस्पर गुंतलेला आहे. तिसरे म्हणजेच युरोपीय वसाहती काळ. सोळाव्या शतकात पोर्तुगीज, नंतर डच आणि शेवटी ब्रिटिशांनी श्रीलंका जिंकली.
ब्रिटिश राजवटीत अठराशे पंधरा नंतर श्रीलंका सिलोन या नावाने ओळखली जायची. तेव्हा भारत आणि श्रीलंका दोन्ही ब्रिटिशांच्या नियंत्रणाखाली होते. ह्यामुळे ब्रिटिशांनी तयार केलेल्या नकाशांमध्ये भारतासोबत श्रीलंका दाखवली जात असे. ही प्रथा पुढेही अनेक भौगोलिक शैक्षणिक नकाशांमध्ये कायम राहिली. चौथे म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळ. भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये, तर श्रीलंका एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये स्वातंत्र्य देश असूनही तो भारतीय उपखंडाचा भौगोलिक भाग म्हणून नकाशा दाखवला जातो. कारण शिक्षण, भूगोल किंवा राजकीय अभ्यासात भारत आणि शेजारील देश एकत्र दाखवले जातात. पाचवे म्हणजेच आधुनिक काळातील कारणे काय आहेत? तर पहिलं कारण म्हणजे भौगोलिक जवळीक. श्रीलंका भारताच्या अतिशय जवळ आहे, फक्त तीस ते चाळीस किलोमीटर समुद्र आहे. दुसरे म्हणजे ऐतिहासिक सांस्कृतिक संबंध, हजारो वर्षांचे परस्पर नाते आहेत. तिसरे म्हणजे ब्रिटिश काळातील नकाशांची परंपरा, तेव्हापासून एकत्र दाखवले जाण्याची प्रथा आहे. चौथे म्हणजे शैक्षणिक कारण, भारताच्या भौगोलिक अभ्यासात शेजारील देश पाकिस्तान, नेपाळ, बांगलादेश, भूतान, म्यानमार, श्रीलंका एकत्र दाखवले जातात. श्रीलंका भारताचा भाग कधीच नव्हता, तो स्वतंत्र देश आहे, पण इतिहास, संस्कृती, ब्रिटिशकालीन नकाशे आणि भूगोल यामुळेच भारताच्या नकाशात श्रीलंका वारंवार दाखवला जातो. श्रीलंका लहान देश असला तरी त्याचा इतिहास खूप मोठा आहे आणि समृद्ध आहे. इथे अनेक ऐतिहासिक ठिकाणी राजवंश, धर्म केंद्रे आणि वारसा आहेत. मी मुद्देसूद सांगतो. प्राचीन ऐतिहासिक वारसा पाहिले, अनुराधापुरा इसवी सन पूर्व चौथ्या शतकापासून श्रीलंकेची पहिली राजधानी. येथे अजूनही बोधी वृक्ष आहे. म्हणतात की हा वृक्ष सम्राट अशोकाच्या मुलीने भारतातून नेलेल्या बोधी वृक्षाचा अंकुर आहे. युनेस्को जागतिक वारसा स्थळ येथे आहे. दुसरे म्हणजे पोलोनरुप्पा, अकरावे व बाराव्या शतकातील दुसरी मोठी राजधानी, विशाल मंदिरे, राजवाडे व बुद्धमूर्ती या ठिकाणी अजूनही आहेत. तिसरे सिगिरिया, इसवी सन पाचव्या शतकात बांधलेल्या सिंहगीर किल्ला, सिंहाच्या डोक्याच्या आकाराचा प्रवेशद्वार व भित्तिचित्र प्रसिद्ध, जगातील आठवे आश्चर्य मानले जाते. बौद्ध धर्माचे केंद्र, श्रीलंका हा जगातील महत्वाचा बौद्ध धर्माचा केंद्रबिंदू आहे. कँडी शहरातील दळवा माळीदगावा येथे बुद्धांचा दाताचा अवशेष आहे. श्रीलंकेतील अनेक स्तूपे व विहीर अजूनही सक्रिय आहेत. वसाहतकालीन इतिहास, पोर्तुगीज, डच आणि शेवटी ब्रिटिशकालीननी येथे राज्य केले. युरोपीय किल्ले, चर्च आणि वसाहतकालीन इमारती आजही दिसतात. कोलंबो व गॉलमध्ये अजूनही कालीन इमारती आहेत. यामध्ये भारताचा देखील संदर्भ आहे. रामायणाशी संबंध ठिकाणी अशोक वाटिका, नुवारा एलिया, हनुमानाचे पदचिन्ह, अदस्म पीक, श्रीपाद, रावण गुहा अशा ठिकाणांचा उल्लेख आहे. त्यामुळे अनेक भारतीय पर्यटक खास रामायण स्थळे बघायला श्रीलंकेत जातात. युनेस्को जागतिक वारसा स्थळे श्रीलंकेत म्हणून आठवा जागतिक वारसा स्थळे आहेत.
अनुराधापूर, दुसरं म्हणजे पोलोनारुपा, तिसरं म्हणजे सिगिरिया, चौथं म्हणजे कॅन्डीचा दळवा मळीगावा, पाचवं म्हणजे ग्वाल किल्ला, सहा दंगोला गुफा मंदिरे, मध्यवर्ती टेकड्या, सिंहराज जंगल. श्रीलंकेचा इतिहास हा रामायण काळापासून तो बौद्ध केंद्र धर्म, राजवंशी वारसा आणि युरोपीय वसाहत अशा विविध टप्प्यांमधून गेला आहे. त्यामुळे आज तो पर्यटनासाठी आणि संशोधनासाठी एक अत्यंत महत्त्वाचा देश आहे. आता तुम्ही अगदी रोचक भाग बघत आहात. श्रीलंकेतील रामायणाशी संबंधित ठिकाणे कोणती आहेत? तर भारतात जसे रामायणातील घटना प्रसिद्ध आहेत तसे श्रीलंकेतही अनेक जागा रामायण पर्यटन स्थळे म्हणून ओळखल्या जातात. श्रीलंकेतील रामायणाशी संबंधित मुख्य ठिकाणी पहिले ठिकाण अशोक वाटिका, येथेच रावणाने सीतेला कैद करून ठेवले होते. सीता अमन्न मंदिर आजही आहे, जिथे सीतेने रेखाटलेले चिन्ह असल्याचे मानले जाते. दुसरे रावण गुंफा सीतेला कैद करण्यासाठी व तिला लपवण्यासाठी वापरली गेली होती असे मानले जाते. गुहेजवळ रावण धबधबा तिथे आहे. तिसरे म्हणजे हनुमानाचे पदचिन्ह, येथे एक मोठे पावलासारखे चिन्ह आहे. स्थानिक परंपरेनुसार ते हनुमानाचे पाऊल मानले जाते. तर बौद्ध ते बुद्धांचे, मुस्लिम, ख्रिश्चन ते आदमाचे पदचिन्ह मानतात. चौथे त्रिकूट पर्वत किंवा इतर ठिकाणी सांगितले जातात ज्या पर्वतावर हनुमानाने उड्डाण केली असे सांगतात. काही ठिकाणी द्रोणागिरी पर्वताचा तुकडा संजीवनीसाठी आणलेला येथे पडला होता असे मानले जाते. पाचवे म्हणजे कतरगम, काही आख्यायिकेनुसार येथे युद्ध काळात रावणाची छावणी होती. सध्या ते ठिकाण हिंदू आणि बौद्ध दोघांसाठी पवित्र तीर्थक्षेत्र मानले आहे. सहावे म्हणजेच मुन्नेश्वरम मंदिरजवळ रामाने रावणाचा वध केल्यानंतर आत्मगणातील इथे शिवाची उपासना केली आणि ब्रह्महत्येचे प्रायश्चित घेतले होते. सातवे म्हणजेच मन्यार बेट व Ramsetu, भारतातील रामेश्वरम आणि श्रीलंकेतील मन्यार बेट यांना जोडणारा शिलासेतू आज तो समुद्राखाली बुडालेला आहे, पण तो उपग्रह छायाचित्रात दिसतो. पर्यटन व त्यांची श्रद्धा त्यावर आज देखील आहे. भारतातून अनेक पर्यटक रामायण यात्रा म्हणून ही सर्व ठिकाणे बघतात. श्रीलंकेच्या पर्यटन विभागानेही या ठिकाणांना रामायण ट्रेल म्हणून विशेष प्रसिद्ध केले आहे. श्रीलंका ही रामायणातील लंका मानली जाते आणि इथे सीताहरण, अशोक वाटिका, रावण वध, हनुमानाने पदचिन्ह, Ramsetu यांसारख्या घटना जोडल्या गेल्या आहेत. म्हणूनच आजही लाखो लोक श्रद्धेने या ठिकाणाला भेट देतात. हा आहे श्रीलंका देशाचा इतिहास. अशाच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.